मुरबाड तालुक्यातील ग्रामीण भागातील सरळगाव येथील मोरया मित्रमंडळ सरळगाव या मंडळाला काल ग्रामीण भागातील गणपती बाप्पाचा उत्कृष्ट देखावा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने पहिल्या क्रमांकाचे बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे प्रवक्ते विस्पुते तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामाजिक न्याय विभागाचे नामदेव गायकवाड, कामगार सेल मुरबाड तालुका अध्यक्ष एकनाथ घुडे, शिवाजी धानके तसेच संभाजी ब्रिगेड मुरबाड तालुका अध्यक्ष नरेश महाडसे, बुलढाणा जिल्ह्याचे अध्यक्ष पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उंबरपाडा गावचे शाखा प्रमुख अनिल घुडे आदी मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मुरबाड तालुकाध्यक्ष दीपक वाकचौडे यांचे मोरया मित्रमंडळाने आभार मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भरत दळवी यांनी केले. दरवर्षी मोरया मित्रमंडळाच्या वतीने आगळावेगळा असा देखावा साकारला जातो. पर्यावरणपूरक अशा प्रकारच्या देखाव्याची संपूर्ण महिनाभर तयारी करून सजावट केली जाते. सन दोन हजार अकरा सालापासून सरळगाव येथे मोरया मित्रमंडळाचा एक गाव एक सार्वजनिक गणेश उत्सव सुरू आहे. या कार्यक्रमाला मुरबाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाबर यांनी सुद्धा भेट दिली. ग्रामीण भागातील पहिल्या क्रमांकाचे बक्षीस मिळाल्याबद्दल मोरया मित्रमंडळ सरळगावचे संपूर्ण मुरबाड तालुक्यातून अभिनंदन होत आहे. नामदेव गायकवाड यांनी यावेळी मोरया मित्रमंडळाचे अभिनंदन केले. तसेच आणखी आपण सामाजिक प्रबोधनात्मक कार्यक्रम राबवावेत असे त्यांनी यावेळी सुचवले. Video reporter Bharat Dalvi, K T V News, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.